आज आपल्यासोबत आहेत कदम निसर्गोपचार केंद्राचे वैद्य दत्तात्रय कदम.
नमस्कार, मी परंपरागत वैद्य श्री दत्तात्रय शामराव कदम.
आणि सर, जसं की खूप अगदी खोलवर जखम झालेली असते, मग त्या जखमांवर तुम्ही उपचार त्यांना देता. जखमाच होऊ नयेत यासाठी आपण काही गोष्टी करू शकतो का आपल्या दैनंदिन जीवनात?
शंभर टक्के करू शकतो. पहिली महत्वाची गोष्ट की आहार आणि विहार व्यवस्थित पाळणं. दुसरी गोष्ट, काम करत असताना प्रकृतीला सांभाळणं, व्यायाम ठेवणे.
हम्म. हम्म, हम्म.
शरीराला जरा जरी काही लागलं तर प्रथम उपचार म्हणून जो प्रकार आहे तो लवकर करणं, ह्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत.
बरं.
ते जर केलं तर बाकीचा त्रास होणार नाही.
हम्म. इतकं तुमचं ह्या क्षेत्रातलं महान काम आहे, सध्या इतके रुग्ण बरे होत आहेत, तर तुमचं इतकं छान उपचार त्यांना मिळतोय आणि त्यासाठीच रेडिओ सिटीने तुम्हाला हेल्थकेअर हिरोज या अवॉर्डनी सन्मानित केलं होतं, तर काय वाटतं त्याबद्दल?
प्रथम मी तुमच्या रेडिओ सिटीचे खूप मोठा आभार मानतो, कारण तुम्ही काय केलंय, हिरोज म्हणून निवडलेत. ते हिरो आहेत. हिरो एक उपमा आहे, ही साधी उपमा नाही आहे. तर तुम्ही ते असे हिरे निवडलेत आणि त्यांचा सत्कार केला. फक्त कसं असतं, पाठीवर फक्त एक थाप मारली कोणीतरी तर माणसाला दहा हत्तीचं बळ येतं. तर तुमच्यासारख्यांनी आमच्यासारखे जे काही वैद्य आहेत आणि बऱ्याच क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत यांच्या पाठीवर एक थाप मारलेली आहे आणि त्यांना हे अवॉर्ड देऊन त्यांना एवढं मोठं केलेलं आहे की त्यांनी आणि परत दहा टक्के काम नाही, एक हजार टक्के काम करावं असं हत्तीचं बळ आहे. आणि तुमच्या रेडिओ सिटीचे मी मनपूर्वक आणि खूप मनापासून आभार मानतो तुमचे.
नक्कीच. आणि अ, आमच्या सगळ्या रेडिओ सिटीच्या टीमकडून पण तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप सगळ्या शुभेच्छा आहेतच. असंच तुमच्याकडून अजून महान कार्य होत राहू आणि त्याचा फायदा, लाभ जो काही आहे तो सर्वांना घेता यावा. तर thank you so much doctor, तुम्ही इकडे आलात आणि अ, इतकी छान या क्षेत्राबद्दलची माहिती पण आम्हाला मिळाली, त्यासाठी पुन्हा एकदा तुमचे आभार. धन्यवाद.
आभारी आहे.